मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. जनविकास फाउंडेशनचे संस्थापक आणि सामाजिक कार्यकर्ते श्री. बाळासाहेब जाधव यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. राष्ट्रवादी काँग्रेसचे नाशिक शहराध्यक्ष श्री गजानन शेलार हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले, तर नाशिक महानगरपालिकेच्या आरोग्यदूतांचाही सत्कार करण्यात आला.
सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब जाधव यांच्या कार्याचं सुंदर असं अचूक शब्दबद्ध असं लेखन ज्या सन्मान
यावेळी सन्मानयुगच्या विशेष अंकाचे प्रकाशन करण्यात आले.
समोर यायचं आहे. समोर यायचं आहे.
श्री बाळासाहेब जाधव यांना श्री समाधान देवरे, नितीन बाळा निगळ, प्रवीण नागरे, संजय शिंदे व मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. जनविकास फाउंडेशनचे संस्थापक आणि सामाजिक कार्यकर्ते श्रीयुत बाळासाहेब जाधव यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने साप्ताहिक सन्मान युगने त्यांच्यावर एक छान असा परिचय आपण या ठिकाणी सन्मानच्या माध्यमातून दिलेला आहे. सौभाग्यवती सरलाताई जाधव आणि बाळासाहेब यांच्या निवासस्थानी आपण आहोत. बाळासाहेब, आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद एरंडे सर. तुम्ही आज ज्या <clears throat> घरून पहिलं प्रथम शुभेच्छा दिल्या त्याचा खूप आनंद वाटला. आणि सर्वप्रथम घरी सन्मान बघितल्यानंतर जे तुमच्या कलेने स्वतःच्या सतसत विवेकबुद्धीने जे समाजामध्ये तळागाळामध्ये काम करतात त्या कार्यकर्त्यांचा तुम्ही सन्मान करतात, हाच खरंच सन्मानिकचा आठवड्याचा जो सन्मान आहे तो खरा सन्मान आहे. आणि पुनश्च एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद.
आमची बहीण सौभाग्यवती सरलाताई जाधव याही सोबत आहेत. आज बाळासाहेबांचा वाढदिवस आहे आणि पुढच्या वर्षी आपल्याला नगरसेविका म्हणून आपल्याला हा वाढदिवस साजरा करायचा आहे. यासाठी सन्मानतर्फे मी शुभेच्छा देतो. आणि काय सांगाल आपण, सांगा.
तुम्ही आज इथे आले, आज शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही आले, त्याबद्दल खूप सन्मानचं धन्यवाद व्यक्त करते. आणि तुम्ही स्वतःहून फोटो दिल्याबद्दल मला त्याचा खूप मनापासून आनंद झालेला आहे की दरवेळेस आपण सांगून फोटो येतो, तर आज स्वतःहून तुम्ही दिले, याच्यातच मला खूप मोठेपणा वाटला. तुम्ही असंच आमच्या पाठीशी कायम उभे राहा. धन्यवाद.
आणि दुसरं एक महत्त्वाचं की बाळासाहेबांसारखं माणूस की बा व्यवसाय सांभाळायचा, म्हणजे सीडसारखी नोकरी होती, नंतर नोकरी सोडली, नोकरीनंतर स्वतःच व्यवसाय केला, व्यवसाय करताना सामाजिक कार्य करता, बाळासाहेबांविषयी काय वाटतं तुम्हाला?
बाळासाहेब हे खूप साधं व्यक्तिमत्व आहे, खूप चांगले विचार आहे त्यांचे. नेहमी सर्वांना सोबत घेऊन चालण्याची भावना त्यांच्या मनामध्ये असते. दुसऱ्यांना मदत करण्यासाठी ते कायम रात्रंदिवस म्हणजे तयारच असतात. कधी रात्री फोन करा, दिवसा फोन करा, लगेच हजर असतात. खूप प्रत्येकाच्या सुखदुःखात सामील होतात. हा माझा आज 27 वर्ष आमच्या लग्नाला झाले. म्हणजे अशी व्यक्ती आजपर्यंत तरी मी कुठे बघितली नाही की दुसऱ्यांविषयी एवढा आदर. आजकाल जगामध्ये ना लोक स्वतःचं कुटुंबाचं आधी बघतात, ते कुटुंबाचं कधीच बघत नाही. आधी बाकीच्यांचं बघता, मग कुटुंबाचं बघता. हे मला स्वभाव त्यांचा म्हणजे खूप वेगळा वाटला की नाही, लोक आज खूप जगामध्ये पहिला मीपणा असतो, पण ते मीपणा कधीच नाही. समोरच्यामध्ये वाईट असलं तरी ते चांगलंच शोधतात.
बरं, दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की कोरोना संकट काळामध्ये सगळी माणसं घरात बसलेले होते आणि गपचूप घरात बसा असं प्रत्येक घरातली स्त्री, घरातली महिला हे करताना हा माणूस भाजी घेऊन घरोघरी फिरायचा. भीती वाटत नव्हती का त्यावेळी?
हो, वाटत होती, पण त्यांना असं वाटत होतं की नाही, ही परिस्थिती खूप बिकट आहे, आपण जेवढं होईल तेवढं करायला पाहिजे समाजासाठी, जगासाठी, कारण ही वेळ परत येणार नाही. आणि दुसरी गोष्ट, प्रसंगच असे येत होते की दिवसाला खूप जण एक्सपायर होत होते. म्हणजे खूप घरात जेवायला नाही लोकांना, भाजीपाला नाही पोचत आहे, सगळ्या सुविधा नाही उपलब्ध होते, किराणा दुकान बंद होते, दूधवाले बंद होते. मग त्यांनी असं गाड्या पिकअप वगैरे करून बाहेरून शेतकऱ्यांकडनं भाजीपाले मागवले, ते जिथं गरज आहे तिथं पोचवले, जेवणाचे डबे पोचवले. असं सामाजिक कार्य खूप छान त्यांनी कोरोना काळात केलं.
आता परमेश्वराकडे काय मागाल आजच्या दिवशी?
माझी एकच इच्छा आहे का त्यांना लहानपणापासून समाजसेवेची खूप आवड आहे, ती इच्छा परमेश्वराने पूर्ण करायला पाहिजे. ह्यावेळेस होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत बाळासाहेब जाधव हे प्रचंड मतांनी विजयी झाले पाहिजे.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धनंजय रहाणे यांनी केले.
नागरिक संघाच्या वतीनं सन्माननीय बाळासाहेब जाधव यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे.
बाळासाहेबांना आता निवडणुकीमध्ये पण उभं राहावं अशी मी विनंती करतो. का मी राजकारणात येताना फक्त समाजकारण राजकारण इथपर्यंत मर्यादित न राहता तुम्ही निवडणूक लढवा. मग तुम्हाला बीजेपी कडून लढवायची तर बीजेपी कडून लढवा, त्याच्यानंतर तुम्हाला लढवायची असेल तर शिवसेनेकडून लढवा. आम्ही राष्ट्रवादीवाले सुद्धा तयार आहोत. कुणाकडूनही तुम्हाला तिकीट मिळायची काही अडचण येणार नाही. त्याच्यामुळे कामाला सुरुवात करा. बसून मात्र आता चालणार नाही. थोडेच दिवस राहिलेले, इलेक्शन कधी पण लागल. एक व्यवस्थित चांगलं नेतृत्व आहे. मी तर म्हणेल का बा ते कोणत्याही पक्षातून उभे राहिले तर माझ्यासारखा कार्यकर्ता त्यांच्याकडे दुर्लक्ष करून त्यांना मदत कशी करता येईल याचा प्रयत्न करतील. परंतु या ठिकाणी बाळासाहेब तुमचे 51 वर्ष पूर्ण होत आहे, 52 वर्षामध्ये पदार्पण करताय. आपल्याला सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे, भरभराटीचे, दीर्घ आयुष्याचे, निरोगी आरोग्याचे आणि आपल्या मनोकामना ज्या असतील त्या पूर्ण हो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या शब्दांना इथे विराम देतो.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.